Swadisht Menuमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण लसणाची चटणी कशी बनवायची ते बघतो आहोत. त्यासाठी साहित्य घेतलंय बघा, लसूण घेतलाय अर्धी वाटी, अर्धी वाटीपेक्षा थोडा जास्त आहे, शेंगदाणे, खोबरं, कढीपत्ता, जिरे घेतले एक चमचा, दोन चमचे तीळ, दोन चमचे मिरची पावडर आणि चवीनुसार मीठ घेतले. खोबरं बघा मी असं किसून ठेवते, महिन्याचं खोबरं किसून ठेवायचं, मग आपल्याला स्वयंपाकाला वेळ नाही लागत, झटपट स्वयंपाक होतो. अर्धी पडी तेल टाकतोय. तेल आता गरम झालं की आपण लसूण तळून घेऊ. लसूण का तळून घ्यायचे की त्यांचं त्याच्या आतला जो ओलेपणा असतो ना तो जातो आणि चटणी आपली चांगली टिकते, म्हणून लसूण आपण चांगला तळून घेऊ आपण आता. लसूणच्या हे बघा मी एका पाकडीचे असे तुकडे केलेले आहेत, दोन तुकडे केलेले आहेत, म्हणजे तो चांगला परतला जाईल तेलात. हे बघा लसूण आहे ना असा मधून कापून घ्यायचा. हे बघा असे दोन तुकडे करायचे. चांगला सोनेरी रंग येईपर्यंत आपण परतून घेतोय. हे पहा लसणाचा कलर बदलला आहे, पहा छान सोनेरी कलर आलेला आहे. आपण आता हा लसूण काढून घेतोय. कढीपत्ता, कढीपत्ता तर आवर्जून वापरा, शरीरासाठी खूप चांगला असतो. चांगला कुरकुरीत होईपर्यंत आपण तळून घेऊ आता. त्याच कढईमध्ये आपण आता शेंगदाणे परतून घेतोय. शेंगदाण्यांना तेलाची काही गरज नाही, कढई तेलाची भरलेली आहे. चांगले खरपूस भाजून घ्यायचे ते आता. सर्व जिन्नस चांगलं भाजलं ना मग चटणी आपली दोन ते तीन महिने आरामात टिकते. त्याच कढईमध्ये आपण आता शेंगदाणे परतून घेतोय. शेंगदाण्यांना तेलाची काही गरज नाही, कढई तेलाची भरलेली आहे. चांगले खरपूस भाजून घ्यायचे ते आता.
सर्व जिन्नस चांगलं भाजलं ना मग चटणी आपली दोन ते तीन महिने आरामात टिकते. शेंगदाणे आतूनही चांगले शिजले पाहिजेत, फक्त वरती लाल झाले ना तर नाही चालत. तर तसे स्लो गॅसवरच ही प्रोसिजर करायची. स्लो गॅसवर असे भाजले ना तर आत छान भाजले जातात. हे बघा, आपण आता काढून घेऊ. खोबरं भाजून घेतोय. सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घ्यायचं खोबरं. त्याच्यातच आपण आता जिरे टाकतोय. गॅस स्लो ठेवलेला आहे, करपू नये म्हणून गॅस स्लोच ठेवायचा. तीळ, तुम्ही नवीन असणार चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेलचं बटन दाबायला विसरू नका. ही लसणाची चटणी तुम्ही नक्की करून बघा आणि कशी झाली मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. हे बघा, आपलं सर्व जिन्नस आता भाजून झालेलं आहे. आपण आता हे काढून घेऊ. खोबरं, जिरे आणि तीळ हे बघा छान भाजून झाले, आपण काढून घेतोय आता. लसूण टाकून घेतोय आपण आता. हे बघा, चालू बंद चालू बंद करत मिक्सर फिरवायचं आहे. हे बघा, असं जाडसर करून घेऊ. शेंगदाणे, हे बघा असं जाडसरच ठेवायचं आहे. अजून आपण फिरवणार आहेत. थंड झाल्यावरच हे मिक्सरला लावायचं. खोबरे, तीळ आणि जिरे.
कढीपत्ता, मिरची पावडर, चवीनुसार मीठ घेतलंय आपण, ते टाकून घेऊ आता. आणि हे पण जाडसर फिरून चालू बंद चालू बंद करायचं मिक्सर आणि मग असं जाडसर वाटलं जातं. हे बघा, जास्त बारीक नाही होत, असं जाडसरच ठेवायची ही चटणी. तुम्ही प्रवासात जाणार असाल तर दोन तीन दिवस आरामात प्रवासातही ही, ही चटणी चांगली टिकते. पुऱ्या, चपाती, भाकरी याच्यासोबत तुम्ही खाऊ शकता. लसूण आपला तळलेला आहे म्हणून ही चटणी तुम्ही बाहेरही ठेवली तरी खराब होणार नाही आणि फ्रीजला ठेवली तर टेन्शनच नाही. दोन महिने तर कसंही आरामात टिकते. तर अशी चटणी नक्की करून पहा.
अशा चमचमीत झणझणीत रेसिपी पाहण्यासाठी Swadisht Menu चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.